तर मी भाजी आणायला गेले नव्हते आणि ही भाजी आणायला गेलेत आणि इतकं वारं सुटलंय, गार हवा नुसते, अंग सगळं लागले दुखायला. तर भाजी काय काय आणले, कोथिंबीर, दोडका, फ्लावर अशी सगळी भाजी आणलेली. तर असा सगळा भाजीपाला आणलाय. भाजीपाला आता मला फ्रीजमध्ये भरून ठेवायचा आहे. टोमॅटो, बटाटा, राजगिऱ्याची भाजी, इथे दुधी भोपळा आहे, फ्लावर आहे आणि छत्री नेली ती पाऊस येईल म्हणून छत्री, अं, आता पाऊस आला म्हणून, पण पाऊस काय आलेला नाही. तर मी आता सगळा भाजीपाला ना निवडून ठेवायला लागले आणि ही राजगिऱ्याची भाजी अं, ती मी निवडून ठेवते, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला अं, करायला सोपं पडते. तर ह्यातमध्ये खिडकी पानं अशी खूप अशी आहेत. हे बघा, ही अशी सगळी पानं आहेत, तर ती मी काढलेत आणि आता भाजी निवडून सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये भरून नीट ठेवते आता. आणि आणू ना इथं रुसून बसली, तिला मोबाईल पाहिजे नव्हता म्हणून हे बघा कशी इथं रुसून बसली ती येऊन.